जळगावच्या मानव सेवा विद्यालयातील कलाशिक्षक सुनील दाभाडे यांनी वांगे, फूल आणि तांदळापासून अनोख्या पद्धतीने गणपती साकारला आहे. वांग्यापासून गणपती बनवण्यासाठी त्यांना दहा मिनिटे आणि अर्धा किलो वांग्याचा वापर त्यांनी केला आहे. तर फुलांनी गणपती तयार करण्यासाठी त्यांना पंधरा मिनिटे आणि एकशे नव्वद फुलांचा वापर त्यांनी केला आहे. तांदळाचा गणपती तयार करण्यासाठी पंधरा मिनिटे आणि एक किलो तांदूळ लागले आहे. त्यांच्या या कलेला संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर आर एस डाकलिया, मानद सचिव विश्वनाथ जोशी, माध्यमिक मुख्याध्यापिका प्रतिभा सूर्यवंशी यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांनी कौतुक केले आणि शुभेच्छा दिल्या आहे.
नमस्कार, मी चित्रकार कलाशिक्षक सुनील दाभाडे, मानव सेवा विद्यालय जळगाव या ठिकाणी कार्यरत आहे. आता सगळीकडे ganeshotsav चालू आहे. त्यानिमित्ताने मी विविध साहित्यांचा वापर करून गणेशजी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग आपल्या घरातलं जे साहित्य असेल, मग ते वांगे असतील, तांदूळ असतील, विविध फुलं असतील, पानं असतील, कांदे असतील, ह्या घरातल्या साहित्याचा वापर करून मी बाप्पांचं, आपल्या सगळ्यांचे लाडके बाप्पा यांचं विविध रूपं आकर्षण चित्र रेखाटण्याचं काम मी केलेलं आहे. याआधीही त्यां मी पिंपळाचा पानावर गणपती रेखाटलेला आहे, दोरापासून रेखाटलेला आहे, बारा राशींचा बारा गणपतीसुद्धा रेखाटलेले आहेत. तर चला तर पहिला गणपती आपण बघूया वांग्यापासून. तर त्याला वांगे लागलेले आहेत अर्धा किलो. तर आपल्या खानदेशातील वांग्यापासून अवघ्या प्रसिद्ध वांग्याचं भरीत आहे, वांग्याची भाजी आवडते म्हणून मी वांग्याचा वापर करून गणपती साकारलेला आहे. त्याला अर्धा किलो वांगे लागलेले आहेत आणि ते बनवण्यासाठी मला दहा मिनटं लागलेले आहेत. फक्त दोन मिरच्या त्याच्यासोबत सुनेसाठी त्याला लागलेल्या आहेत. त्यानंतर मी दुसरं चित्र रेखाटलेलं आहे फुलांपासून. तर हे चित्र तयार करण्यासाठी मला पंधरा मिनटं लागले आणि यात एकशे एक्क्याण्णव फुलं लागलेले आहेत आणि ते सगळे फुलं आपले जाईजुईचे फुलं आहेत. त्यानंतर एक जास्वंदाचं फुलसुद्धा लागलेलं आहे. तिसरं चित्र आहे तांदूळाचं. तर तांदूळापासून ते चित्र मी तयार केलेलं आहे, त्याला एक किलो तांदूळ लागलेला आहे. त्यानंतर आकर्षण गणपती साकारण्यासाठी मला ते पंधरा मिनटं लागलेले आहे. त्यानंतर चौथं चित्र आहे पानं आणि फुलांपासून चित्र, जास्वंदाचं स्त्रीचं चित्र.
जास्वंदाच्या पाना फुलापासून गणपती साकारण्यासाठी मला वीस दहा मिनटं लागले आणि दहा पानं आणि सहा फुलांचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. आणि पाचवं चित्र आहे कांद्यांपासून. तर कांदा आपल्या घरातलं एक भाजीतला महत्त्वाचा घटक आहे, त्याच्यामुळे भाजी होऊच शकत नाही असा कांदा मी घेतलेला आहे. ते कांद्यापासून ते चित्र कांद्याचे चित्र तयार करण्यासाठी मला पाच मिनटं लागले आणि त्यासाठी मला सात कांद्यांचा वापर मी केलेला आहे. अशा विविध रूपांचं गणपतीचं रूपा रूप मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर गणपतीचा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी अजय बाविस्कर, jalgaon.
Loknayak news.